रक्तदान हेच जीवनदान आणि रक्तदान हीच खरी प्राणपूजा. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, समाज भारती न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे धामणगाव तालुका बावणे कुणबी समाज मंडळ आणि सोनेगाव खर्डा बावणे कुणबी समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने समाजाप्रती असलेले आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा. स्थळ: श्रीराम विद्यालय, सोनेगाव खर्डा. दिनांक: शनिवार 17 जानेवारी 2026. वेळ: सकाळी ठीक 11 वाजेपासून. आपल्या रक्ताचा एक थेंब कुणाचे तरी प्राण वाचवू शकतो, एखाद्या कुटुंबाचा आधार टिकवू शकतो. धामणगाव तालुका संघटना आणि सोनेगाव खर्डा मंडळाने हा जो समाजहिताचा यज्ञ मांडला आहे, तो खरोखरच कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे. आपल्या समाजाची ही एकजूट आणि सामाजिक भान आज राज्यासमोर एक आदर्श निर्माण करत आहे. आमची नम्र विनंती, या महान दैवी कार्यात आपणही सहभागी व्हा. केवळ उपस्थित राहू नका, तर स्वतः रक्तदान करून या पवित्र कार्याचे साक्षीदार आणि भागीदार व्हा. लक्षात ठेवा, तुमच्या दातृत्वामुळे एखाद्याला नवे आयुष्य मिळू शकते. चला तर मग, मोठ्या संख्येने उपस्थित राहूया आणि हा उपक्रम यशस्वी करूया. धन्यवाद. विनीत, धामणगाव तालुका बावणे कुणबी समाज मंडळ, सोनेगाव खर्डा बावणे कुणबी समाज मंडळ व सर्व शाखा.